स्वारगेटच्या अत्याचार प्रकरणामध्ये नवी माहिती समोर येते आहे. पीडित तरुणी आणि आरोपी दत्ता गाडे परस्परांना ओळखत नव्हते असा तपशील आता समोर आला आहे. पोलिसांनी या दोघांचेही गेल्या सहा महिन्यातले कॉल रेकॉर्ड तपासले आहेत. त्यामध्ये परस्परांमध्ये संवाद झाल्याचा कोणताही पुरावा समोर आलेला नाही. म्हणून आरोपी दत्ता गाडे आणि पीडिता यांच्यात परस्परात परिचय संपर्क असल्याचा दावा खोटा ठरला आहे. दत्ता गाडे आणि पीडितेच्या संदर्भातल्या विविध प्रकारच्या चर्चा सध्या सुरू होत्या. समाज माध्यमात यापैकी एक चर्चा प्रकर्षानं चर्चेला समोर येत होती, ती म्हणजे दत्ता गाडे आणि पीडिता हे पूर्वपरिचित आहेत. मात्र पोलीस तपासात असा कोणताही पुरावा हाती लागलेला नाही. आमचे सहकारी पुण्याहून रोहन कदम जोडले गेलेले आहेत. पुण्यातून रोहन, आपण जोडला गेला आहात, माझा आवाज येतोय आपल्याला?
होय सर.
ही चर्चा कुठून सुरू झाली की दत्ता गाडे आणि पीडिता एकमेकांना ओळखतात?
साधारणतः ज्यावेळेस प्रथमतः कोर्टामध्ये दत्ता गाडेला हजर केलं होतं, चोवीस तासाच्या आतमध्ये हजर करावं लागतं. साधारणतः सहा साडेसहाला हजर केल्यानंतर ज्या वकिलांनी त्यांचं वकीलपत्र घेतलेलं होतं त्या वकिलांनी हा दावा जो आहे तो कोर्टामध्ये प्रथमतः केला आणि त्यांनी सांगितलं की हे सगळं जे काही घडलेलं आहे ते संगमतीने घडलेलं आहे, अशा प्रकारचा युक्तिवाद जो आहे तो त्याच्या वकिलांकडून केल्यानंतर या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या बाहेर आलेल्या. परंतु आता यांच्या विरोधामध्ये जी आहे ती याचिका वसंत मोरे यांनी ॲडव्होकेट आसिम सरोदे यांच्या माध्यमातून दाखल करायचं ठरवलंय आणि या याचिकेवरती उद्या जी आहे ती सुनावणी होणार आहे. म्हणजे ही याचिका एक्सेप्ट करायची की त्याला निकालीत काढायचं किंवा ती नाकारायची याबाबत सुनावणी जी आहे ती उद्या सकाळी साडे अकरा वाजता पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये होणार आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपासून या मुलीची बदनामी यांच्या माध्यमातून सुरू झाली असं सांगितलं जात आहे, ते नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, हे खरंच संगमतीने घडलं आहे की हा खरंच बलात्कारच आहे, या सगळ्याबाबत जे आहे ते यातून पडदा जो आहे तो पडू शकतो असं चित्र दिसतंय.
जी धन्यवाद रोहन सगळ्या तपशिलासाठी.